अर्नाळ्यात पहिल्यांदाच झालेली आहे. वास्तविक पाहता जे फॅमिलीवर अशा प्रकारचा हल्ला झालेला आहे ते फॅमिली कोणाच्याही अध्यात्मध्यात नाही, स्वतंत्रपणे त्यांचं जीवन ते जगतायत. परंतु अचानक रात्री तीन वाजता एका हल्लेखोराने घरात घुसून अ, अतिशय क्रूरपणे त्यांच्यावरती हल्ला केलेला आहे आणि हा खूपच निषेधार्थ आहे. यावेळेला प्रशासनाला खरोखर सजग राहण्याची आवश्यकता आहे, कारण अशा पद्धतीने अर्नाळ्यामध्ये पहिल्याच घटना घडलेली आहे आणि तिन्ही लोकांना गंभीर जखमी केलेला आहे आणि अक्षरशः त्यांच्या जीवावर बेतलं असतं आणि अजूनही ते सिरियसच आहेत असंच म्हणता येईल. परंतु या ह्या घटनेच्या निमित्ताने मला असं सांगावं वाटतं की प्रशासनाने या संदर्भात खूप सतर्क राहण्याची आवश्यकता आहे, पोलिसांनी पेट्रोलिंग वाढवण्याची आवश्यकता आहे.
आता कोणाला पकडले का पोलिसांनी, काय कारवाई?
नाही, अजूनपर्यंत नाही, परंतु पोलिसांनी सगळ्या प्रकारचे त्यांचे जे डिपार्टमेंट्स आहेत, क्राईम ब्रांच असेल, डिटेक्शन असेल किंवा फॉरेन्सिक, सगळे डिपार्टमेंट पोलिसांचे आलेले आहेत आणि पोलिसांनी तात्काळ याच्यावरती कारवाई करण्यासाठी सुरू केलेलं आहे.
असं सांगता येणार नाही आपल्याला, परंतु हा हल्ला जो झालेला आहे आमच्या आमच्या मांगेला कोळी समाजात पहिल्यांदा असा भ्याड हल्ला झालेला आहे. असा हल्ला आमच्या समाजात एवढं निर निर्घृणपणे कोणी हल्ला करत नाहीये. या हल्ल्याचा आम्ही समाजाच्या तर्फे निषेध व्यक्त करतो आणि पोलिसांना विनंती आहे आमची की या तपासकामी योग्य ते तपास होऊन लवकरात लवकर आरोपींना शिक्षा व्हावी ही आमची किमान अपेक्षा आहे.
काय घटना नेमकी?
तुमचं नाव काय?
माझं नाव विश्वास कृष्णा किने.
काय सांगाल, इथे मध्यरात्री एक घटना घडली होती, तुम्ही प्रत्यक्षदर्शी आहात, कशा प्रकारे ही घटना घडली होती?
हां, रात्री आम्ही मी साडेबाराच्या दरम्यान कामातून आलो, एक वाजता झोपलो. आणि रात्री सव्वा तीन वाजता आता हे झाले ते मग ते मावशी मावशी आहे, मावशी आणि बहीण आहे, हे यांचा प्रपंच आहे, हे तिघं तिथे राहतात आहे. तर रात्री सव्वा तीन वाजता बरोबर ती आक्रोश करून मावशी बाहेर आली. बाहेर आल्यानंतर ती ओरडायला लागली, मग आम्हाला हाका मारायला लागली. तर आम्ही पटकन वेळ न लावता बाहेर पडलो घराच्या. घराच्या बाहेर पडल्यानंतर आम्ही बघते ते मावशी रक्त बंबाळ आहे. रक्त बंबाळ, आम्ही काय झालं, कुठे पडलीस? त्यांना सांगते माझ्या आमच्या झोपेतून कोणतरी वार केले आहेत, आम्हाला मारले, मावश्या पण आणि ताई पण ओटी आहेत तिकडे. मग आम्ही तुरंत मग माझा भाऊ उठला, माझा पोरगा उठला, माझ्या भावाचा पोरगा उठला. आम्ही तीन चार पाच हे होतो, माणसं होती आणि सगळी लेडीज लोक होते. त्याच्यामध्ये आम्ही प- प्रथम क्रिया काय केली, ह्या लोकांना रिक्षात घालून ॲडमिट करायला घेऊन गेलो. रिक्षा गेली आणि आणि सगळं मग ते विरारला पोचलो.
बरोबर
ते झाल्यानंतर मग आम्हाला काय घरात जाता आलं नाही.
बरोबर. आता त्यांची परिस्थिती कशी आहे आणि घरामध्ये काही चोरी वगैरे काही झालेली आहे?
आणि तेवढे अजूनपर्यंत आता का पोलीस येऊन राहिले तिकडे, पण अजून काय सनिशा झालेला नाही चोरीचा.
ज्यांना मार लागलेला आहे ते कशी, त्यांची काय परिस्थिती आहे?
ते त्यांना त्यांचं आता सध्या हॉस्पिटलला ऑपरेशन चालू आहे.
विरारच्या अर्नाळा परि- परिसरामध्ये एक भयावह हल्ला झाल्याची दुर्दैवी घटना घडलेली आहे. आपण जर बघितलात तर आपण आता त्या परिसरामध्ये आहोत. हा अर्नाळा परिसरातील बरफपाडा हा आहे आणि याच घरामध्ये आज सकाळी पहाटे तीनच्या सुमारास या ठिकाणी अज्ञात इस्माने घरामध्ये प्रवेश करून या ठिकाणचे आई वडील आणि मुलीला ज- भया चाकूने हल्ला करून या ठिकाणी जखमी केल्याची घटना घडलेली आहे. आता सध्या जे आहे अर्नाळा सागरी पोलीस असतील, फॉरेन्सिक लॅबची टीम असेल, या ठिकाणी घटनास्थळी आलेली आहे आणि तपास करत आहे. परंतु आरोपी हा अद्यापही फरार असल्यामुळे पोलिसांसमोर एक कडवं आव्हान असणार आहे. नेमका हा हल्ला कशामुळे करण्यात आलेला आहे याचं कारण मात्र समजू शकलेलं नाही. परंतु पोलीस आणि फॉरेन्सिक टीम आणि पोलीसच्या विविध टीम सीसीटीव्ही आणि अ, घटनास्थळाचा पंचनामा करून या ठिकाणी अधिकचा तपास करत आहे. परंतु हा हल्ला इतका मोठा भयावह होता की अ, या हल्ल्यामध्ये तिघ जण जखमी झालेले आहे. आई, वडील आणि मुलगी ही गंभीर स्वरूपात जखमी झालेली आहे. त्याच्यावरती खा विरारच्या खाजगी रुग्णालयामध्ये देखील उपचार सुरू आहेत. परंतु आता हा हल्ला नेमका चोरीच्या उद्देशाने होता का अन्य काय कारण आहे हे मात्र पोलिसांच्या तपासानंतरच समोर येणार आहे. त्यामुळे जे आहे सध्या परिसरामध्ये एकच भीतीचं वातावरण निर्माण झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. एपीएस मराठीसाठी संदीप गायकवाड, विरार.